काय झालं? काय
तमाशे लावून बसले आहेत सर्व. आणि लोकांच्या विदर्भाच्या लोकांच्या सहनशीलतेचा आता उद्रेक झालेला आहे, समजलं का? आणि आम्ही अशा पद्धतीने हे चालू देणार नाही आहे. तुम्हाला गेल्या वर्षी सांगितल्यानंतर याच्यात सुधारणा नाही आहे. मागच्या वेळेला 10 दिवसाचं अधिवेशन केलं, ते आता 7 दिवसावर आणलं. पुढच्या वेळेला काय 2 दिवसावर आणणार आहे का? तमाशे करून ठेवलेले आहेत. काय पडे हे करू नका, काय पडायची गरज नाही. मी काय
इथे थांबा, इथे थांबा, इथे थांबा, इथे थांबा, इथे थांबा, इथे थांबा.
सांगा चला.
थांबा, इथे इथेच थांबा. हो, थांबा.
अजिबात काय हे नाही. जे तमाशे जे लावलेले आहेत ते सगळे तमाशे सगळे बंद व्हायला पाहिजे. पुढच्या वेळेला जर अधिवेशन 7 दिवसाचं केलं ना, अजिबात होऊ देणार नाही आम्ही. महिनाभराच्या खाली अधिवेशन झालं नाही पाहिजे विदर्भामध्ये. एक बिलकुल झालाच. अरे आम्हालाच करायचं आहे, आम्हाला या नालायक लोकांसोबत राहायचंच नाहीये.
हो, थांबा थांबा
हे सरकार दिवाळखोर सरकार आहे, ज्यांच्यावर 10 लाख कोटीचं कर्ज आहे ऑलरेडी.
थांबा.
ज्या सरकारवर ऑलरेडी 10 लाख कोटीचं कर्ज आहे, अशा या राज्यामध्ये, दिवाळखोर राज्यामध्ये राहून विदर्भावाल्यांना करायचं काय?
प्लीज सर, प्लीज सर, जा पुढं वाजलं, प्लीज सर.
बिलकुल राहायचं नाही आम्हाला, काही मतलब नाही आहे.
पडा पडा.
बिलकुल अलग हो जाओ. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे, वेगळा विदर्भ झालाच पाहिजे, त्याच्याशिवाय इलाज नाही आहे. हा तमाशे मांडून ठेवलेले आहेत सर्व.
विदर्भाचा अनुशेष भरला गेला नाही अद्याप.
काही नाही, काय अनुशेष नाही, काही नाही आहे. ते विचारच नाही विदर्भावाल्यांना, काही समजत नाही आहे ते, अजिबात काही समजत नाही आहे.
जा एक मिनिट पुढं वाजलं, जा एक मिनिट
हा
मुख्यमंत्री विदर्भातलेच आहेत.
अहो, त्यांना असं आहे, मोठी तिजोरी लुटायला मिळाली आहे ना. जेव्हा MAHARASHTRAची मोठी तिजोरी लुटायला मिळाली त्यावेळेला ते विदर्भावर कशाला येतील?
जा पुढं जा.
ते म्हणजे अच्छा आहे बाळा खाव. यांना विदर्भ वेगळा पाहिजे असेल तर यांना सत्तेतून खाली उतरवा, आपोआप
प्लीज सर, पुढं वाजलं, एक मिनिट जरा.
देवेंद्र फडणवीसांना पण नकोय का वेगळा विदर्भ?
विदर्भ मिळेल. हा
देवेंद्र फडणवीसांना पण नकोय का?
जरा एक minute sir, please sir, please sir, please sir, please sir, please sir.
चला, कुठे जायचं आहे सांग. काही कुठे जायची गरज नाही, चला
चला सर, एक मिनिट बाजूला चला.
चल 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 चल.
जरा एक मिनिट पुढं वाजलं.
चला,
विदर्भ राज्य वेगळं व्हायला पाहिजे.
बिलकुल व्हायला पाहिजे, विदर्भ व्हायला पाहिजे.
मीच आहे, मीच आहे, मीच आहे. मला शॉर्ट घेऊ दे सर, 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 थोडीशी शॉर्ट घेऊ दे मला सर. सर, एक मिनिट थांबा. हात नाही धरा, हात लावू नका, हात लावू नका, हा, हात लावू नका मला. लांब मी कोण?
रवी सर, समजत तू पडदा लावतो.
हां, पण
रवी sir, please.